ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधातील आंदोलनात सहभाग नोंदवला, ज्यांनी ज्यांनी जरांगेच्या व्यासपीठावर जाऊन जरांगेला भेट दिली, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या आंदोलनात येण्याचं टाळलं, त्या सगळ्या लोकांना आम्ही आठवणीत ठेवतोय. आम्ही बच्चू कडूंचा पराभव केलाय, आम्ही राजेश टोपेंचा केलाय आणि शेमडा आमदार रोहित पवार थोड्या मताने आलाय. यावेळेस हुकला, पुढच्या वेळेस आम्ही तुला सोडणार नाहीत. आणि येणाऱ्या काळात जे जे ओबीसी विरोधात षडयंत्र करतील यांना घराचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत. आणि अरे ते विखे पाटील काय बोलते त्यांना नाकातली नाकात काय बोलते त्यांनाच कळत नाही, कुणाच्या बापाला घाबरत नाहीत. आम्ही आता जशास तसं उत्तर द्यायला ठरवलंय. आम्हाला सरकारची भीती नाही ना विरोधकाची भीती नाही. आम्हाला कोणाला लढायचंय तर आम्ही फक्त पाठीमागून लढू नका, फक्त समोर येऊन लढा. आम्ही लढायला तयार आहोत. ओबीसी बांधवांनी कान उघडून ऐकावं. या राज्यातील सर्वच पक्षातील मराठा आमदार, मराठा खासदार, मराठा मंत्री त्या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत.
सकल ओबीसी समाजाच्या वतीनं मोर्चाचं आयोजन करण्यात आलं आहे आणि माझ्यासोबत बोलण्यासाठी नवनाथ आबा आहेत. आपण आबांना विचारू. आबा, नेमकं काय होतं मोर्चाचं आयोजन करण्यामागचा उद्देश?
खरं तर गेल्या 2 सप्टेंबर रोजी जो अध्यादेश राज्य सरकारने काढला आणि त्यामधून ओबीसींचं पूर्णची पूर्ण कंबरडं मोडण्याचं काम केलं. जे 56,000 स्थानिक स्वराज्य संस्थेचं प्रतिनिधित्व 56,000 लोकांना मिळत होतं, त्या राखीव जागा मिळत होत्या, त्या आता पूर्णपणे बंद होणार आहेत. कारण की त्यामध्ये मराठ्यांची घुसखोरी झालेली आहे आणि मराठ्यांची जर घुसखोरी झाली तर मराठ्यांना राजकारणातला सगळा अभ्यास आहे, त्यामुळं मराठ्यांना कुठलाही ग्रामपंचायत सदस्य सुद्धा ते सोडणार नाहीत. कारण की जो आज 18 पगड जातीतील 12 बलुतेदार, 18 लुतेदार, सुतार, सोनार, न्हावी, कुंभार आणि जे बंजारा, माळी, धनगर, वंजारी जे होत होते त्याच्यामध्ये आता घुसखोरी करून ग्रामपंचायत सदस्य सुद्धा होणार नाही. त्याच्यानंतर मग बाकी पंचायत समिती गेली, सरपंच गेला, जिल्हा परिषद सदस्य गेले, म्हणजे कुठलेच प्रतिनिधित्व तुम्हाला ते होऊन देणार नाहीत. आणि हे खरं तर ह्या बारामतीच्या करामती काकांनी हे केलेलं मोठं षडयंत्र होतं. कारण बिंडोक असणारा जरांगे गेल्या 2 वर्षापूर्वी उपोषणाला बसला आणि उपोषणाहून उठून पळून गेला होता. तर त्याला ह्या इथं या बारामतीच्या काकाचा नातू शेमडा रोहित पवार आणि राजेश टोपे यांनी उठून आणून तिथं उपोषणाला पुन्हा बसवण्याचं काम केलं. आणि लाठीचार्ज झाल्याच्या नंतर शरद पवार तिथं त्याला भेटायला येतात, त्याला रसद देण्याचं काम करतात. आणि शरद पवार वारंवार इकडे सांगत आलात की मी फुले शाहू आंबेडकर विचाराचा पाईक आहे. मग तिथं ओबीसींच्या लोकांचं सुद्धा आंतरवाली सराटीच्या वेशीवर वडीगुद्री येथे उपोषण झालं. आणि अक्षरशः मी त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मराठवाडा अध्यक्ष होतो शरद पवारांच्या पक्षाचा. मग शरद पवारांना लाज कशी वाटली नाही की आपल्या पक्षाचा कार्यकर्ता ओबीसीसाठी लढतोय आणि मग तुम्ही इकडे म्हणता मी मंडल आयोग लागू केला. एकतर जे मंडल आयोगाचा आणि यांचा कुठलाही संबंध नाही नसताना श्रेय घ्यायचं आणि तुम्ही कुठेतरी आता पुन्हा बंडल यात्रा काढली. ती बंडल यात्रा सुद्धा अतिशय चुकीची, ओबीसींना दिशाभूल करायची, इकडे जरांगेला पाठिंबा देता, इकडे बंडल यात्रा काढता. ही अतिशय करामती काका आहेत. सत्ता नसल्याच्या नंतर त्यांची झोप उडती आणि राज्य अस्थिर करण्याचं काम 2014च्या नंतर सत्ता गेली आणि त्यांनी कोपर्डीच्या नावाखाली राज्यात जातीवाद पेरण्याचं काम केलं. आणि पुन्हा आता 2000 म्हणजे 24ला सत्ता गेली, 19च्या मधात 19च्या नंतर त्यांची आली, मधल्या काळात त्यांची गेली गेली की जरांगेला सपोर्ट करण्याचं काम, आता 24ला गेली की पुन्हा आंदोलन सुरू करण्याचं काम. आणि खरं तर शरद पवारांनी जे पेरलं ते आता उगायला लागले.
एकंदरीत ज्या दिवशी मुंबईमध्ये हा GR निघाला त्याच्यानंतर मराठा समाजाने सगळीकडे गुलाल उधळला, पण त्याच्यानंतर 2 दिवसानंतर अशा घटना झाल्या की मुख्यमंत्र्यांनी काल त्याच्यावर स्पष्टीकरण दिले की हा जो GR आहे हा सरसगटसाठी नाही आहे, जे ओरिजिनल ओबीसी असतील त्यांनाच आरक्षण मिळेल. त्याच्यानंतर पुन्हा विखे पाटील तिथं त्यांच्या भेटीला जातात आणि एकंदरीत हे संभ्रम निर्माण करण्याचं वातावरण काय आहे प्रकार?
खरं तर मुख्यमंत्र्यांनी खोटं बोलायचं बंद करावं. ज्या ओबीसीने तुम्हाला सत्ता दिली, ज्या ओबीसीने तुम्हाला डोक्यावर घेतलं, आणि खरं तर तुम्ही आजपर्यंत मला ओबीसी आमचा DNA, ओबीसींच्या बाजू घेतोय म्हणून मला लोक टार्गेट करतायत, म्हणजे तुम्ही फक्त ओबीसींना गोड बोलून फसवण्याचं काम करता. मुख्यमंत्र्यांनी समोर येऊन सांगावं, म्हणजे तुम्हाला जरांगेंना ओबीसीतून कुणबी प्रमाणपत्र काढण्यासाठी तुम्ही अध्यादेश काढता, म्हणजे कुणबी म्हणलं की ओबीसी झालं, म्हणजे तुम्ही ओबीसींना फसवलं. आणि जर ओबीसीला तुम्ही म्हणतात ओबीसीला धक्का लागणार नाही, तर तुम्ही मराठ्यांना फसवलं. म्हणजे तुम्ही एक तर मराठ्यांना फसवलं किंवा ओबीसींना फसवलं, हे समोर येऊन सांगावं मुख्यमंत्र्यांनी. म्हणजे मुख्यमंत्र्यांनी खोटं बोलणं बंद करावं. सर्रास ओबीसी मध्ये घुसखोरी करण्यासाठी बोगस कुणबी नोंदीमार्फत प्रमाणपत्र वाटपाचं काम सुरू आहे. 58 ते 59 लाख पूर्वीच वाटप झालेत आणि आताच्या ह्याच्यात तर सांगितलंय ते म्हणजे कुळातील लोकांना, नात्यागोत्यातील लोकांना, रक्तातील लोकांना, म्हणजे बाप, आजोबा, पंजोबा, खापर पंजोबा या सगळ्यांच्या साखळीनुसार ज्यांना तेही गावातील म्हणजे प्रतिज्ञा पत्राद्वारे ग्राम समिती त्यांनी स्थापन केली, त्यामध्ये ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक, आणि हे कलेक्टरला दबाव टाकणार हे प्रस्थापित मराठे ग्रामसेवक यांच्याकडून हाताने सह्या करून घेतील त्याचा हात धरून, आणि बोगस सर्रास कुणबी प्रमाणपत्र वाटप होणार आणि ओबीसीचं काहीच राहणार नाही. त्या मुख्यमंत्र्याला आमचा जाब विचारण्याचा अधिकार आहे, ज्यांना आम्ही सत्तेत बसवलं. आजपर्यंत आम्ही त्यांची सुद्धा वेळोवेळी छोट्या समाजातला मुख्यमंत्री मराठा समाज टार्गेट करतो असं म्हणत आलो, परंतु त्याच छोट्या समाजातल्या मुख्यमंत्र्यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसला, हे कदापि ओबीसी विसरणार नाही. आमची मागणी आहे मुख्यमंत्र्याकडे की हा अध्यादेश आम्हाला मान्य नाही, तो अध्यादेश रद्द करावा. मराठ्यांना तुम्ही SEBC मध्ये 10% आरक्षण दिलं, मराठ्यांना EWS मध्ये 8.5% आरक्षण, 10% पैकी 8.5% घेतायत, आणि जर ओबीसी मध्ये घेतायत तर मराठ्यांसाठी किती करता? ओबीसीच्या महाज्योतीला पैसा नाही, ओबीसीच्या एकाही महामंडळाला पैसा नाही, मराठ्यांच्या सारथीला भरघोस निधी, मराठ्यांच्या अण्णासाहेब महामंडळाला करोडो रुपयाचा निधी, आणि ओबीसीच्या तोंडाला पानं पुसण्याचं काम करता. फक्त ओबीसी आमचा DNA मानायचं आणि ओबीसीला गोड बोलून फसवण्याचं काम मुख्यमंत्री करता, हे अतिशय चुकीचं. येणाऱ्या काळात ओबीसी ते खपवून घेणार नाही.
एकंदरीत कालचा प्रकार बघता की मनोज जरांगे हॉस्पिटलमध्ये आहेत आणि तिथं संभाजीनगरचे खासदार असतील, विरोधी पक्षाचे दानवे साहेब असतील, याशिवाय आणखी विखे पाटील असतील, हे सगळी मंडळी राजकीय नेते आमदार भेटतात एकमेकांना. पण ओबीसीच्या आंदोलनामध्ये कुठलाही सत्तेतला असेल किंवा विरोधातला कोणताही आमदार खासदार का दिसत नाही?
त्यामुळेच आम्ही ओबीसीना जागं होण्याचं सांगतो, कारण की तो दारू विकणारा संभाजीनगरचा खासदार बिंडोक, काहीच अक्कल नाही त्याला. त्याला ओबीसीनं भरभरून लोकसभेला मतदान केलं, त्यानंतर तो अंबादास दानवे, बद्या बड्या बड्या बाता आणि बुड खायला आता अशा बाता मारतो आणि तिथं जाऊन मिरवण्याचं काम करतो. दाखवून आम्ही उद्धव ठाकरेच्या शिवसेनेला काय येतं येणाऱ्या काळात. ज्या उद्धव ठाकरेंना ओबीसीनं डोक्यावर घेतला, त्यांना छोट्या पक्षाचा मोठा पक्ष करून दाखवला, सत्तेपर्यंत नेण्याचं काम केलं, त्या उद्धव ठाकरे दाखवून देऊ. आणि विखे पाटील, अरे ते विखे पाटील काय बोलते त्यांना नाकातली नाकात काय बोलते त्यांनाच कळत नाही. ते एक सयाजीराव येतं, मुख्यमंत्र्यांनी सांगायचं आणि त्यांनी पळायचं. ते राधाकृष्ण विखे पाटलाला आम्ही भाव देत नाहीत, त्यांना महत्व देत नाहीत. परंतु ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या पाठीत खंजीर खुपसण्याचं काम केलं, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या विरोधातील आंदोलनात सहभाग नोंदवला, ज्यांनी ज्यांनी जरांगेच्या व्यासपीठावर जाऊन जरांगेला भेट दिली, ज्यांनी ज्यांनी ओबीसीच्या आंदोलनात येण्याचं टाळलं, या सगळ्या लोकांना आम्ही आठवणीत ठेवतोय. आम्ही बच्चू कडूंचा पराभव केलाय, आम्ही राजेश टोपेंचा केलाय आणि शेमडा आमदार रोहित पवार थोड्या मताने आलाय. यावेळेस भुकला, पुढच्या वेळेस आम्ही तुला सोडणार नाहीत. आणि येणाऱ्या काळात जे जे ओबीसी विरोधात षडयंत्र करतील याला घराचा रस्ता दाखवल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाहीत. आणि आमच्या काय चौकशा करणार आहेत? अरे शेतकऱ्याचं लेकरू मी, लक्ष्मण हाके मेंढपाळाचं लेकरू आहे. अरे मंगेश ससाने सुद्धा साधा वकिली करणारा माणूस आहे. त्याच्यामुळे आम्ही कुणाच्या बापाला घाबरत नाहीत. आम्ही आता जशास तसं उत्तर द्यायला ठरवलंय. आम्हाला सरकारची भीती नाही ना विरोधकाची भीती नाही. आम्हाला कोणाला लढायचंय तर आम्ही फक्त पाठीमागून लढू नका, फक्त समोर येऊन लढा. आम्ही लढायला तयार आहोत, लढायला तयार आहोत. त्यामुळे आम्हाला कोणाची भीती नाही. त्यामुळे येणाऱ्या काळात आम्ही जशा तसं उत्तर देणार आहोत.
आताच्या काळामध्ये सत्तेतली तर ओबीसीची कुठलीही बाजू घेताना दिसत नाहीत, पण विरोधक पण ओबीसीचा कुठलाच मुद्दा घेत नाहीत किंवा विरोधक पण याच्यावर स्पष्टीकरण देऊन आता आवाज उठवायला तयार नाहीत का? विरोधकांचं पण कुठंतरी काय अडकलेलं दिसतंय का?
खरं तर जरांगेचं आंदोलन हे फक्त सत्तेतल्या मराठा लोकांनी नव्हतं उभा केलं. विरोधातील असतील, सत्तेत असतील, या राज्यातील खरं तर माझे ओबीसी बांधवांनी कान उघडून ऐकावं. या राज्यातील सर्वच पक्षातील मराठा आमदार, मराठा खासदार, मराठा मंत्री या ओबीसीच्या आरक्षणाच्या विरोधात आहेत. तुम्ही ग्रामपंचायत सदस्य व्हायला लागले, तुम्ही सरपंच व्हायले, तुम्ही पंचायत समिती सदस्य व्हायले, तुम्ही पंचायत समिती सभापती व्हायला लागले, तुम्ही जिल्हा परिषद सदस्य, जिल्हा परिषद सभापती, जिल्हा परिषद अध्यक्ष, नगरसेवक, नगराध्यक्ष, महापौर होऊ लागले. अशा तुम्हाला स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये 56,000 जागा मिळतात. त्याच्या त्या पोटात दुखायला लागला आणि त्या 56,000 जागा नेस्त नाबूद करून ओबीसीचं राजकीय अस्तित्व संपवण्यासाठी सर्वच महाराष्ट्रातील मराठा प्रस्थापित नेत्यांनी केलेलं मोठं षडयंत्र आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात आरक्षणवाद्यांनी आरक्षणवाद्यांनाच मतदान करायचं, ओबीसीनी ओबीसीलाच मतदान करायचं, ओबीसी नसेल तर एससी ला करायचं, एससी नसेल तर एसटी ला करायचं, एसटी नसेल तर मुस्लिमांना करायचं, पुन्हा एखाद्या छोट्या जातीला करायचं, पण मराठ्यांना मतदान आता बंद करावं अशी माझी ओबीसी बांधवांना कळकळीची विनंती. आणि तुम्ही जर नाही ऐकलात तर तुम्ही संपल्याशिवाय आणि तुम्हाला मराठ्यांची पुन्हा ताटं धुतल्याशिवाय, मराठ्यांचे बुटं उचल्याशिवाय पर्याय राहणार नाही.
आज बारामतीमधून ओबीसी मोर्चांचा एक जवळपास सुरुवातच झालेली आहे. इथून पुढं म्हणजे आजचा कसा प्रतिसाद होता, आज तुम्ही कुठल्या मागण्या केल्यात आणि इथून पुढचं काय नियोजन असतं?
या बारामतीमध्ये शरद पवार साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्या दबावाला आजपर्यंत ओबीसी दबलेला, पिचलेला, आम्हाला सुद्धा स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं बारामतीमध्ये इथं हजारोच्या संख्येनं 5-25 हजार लोक ह्या आमच्या मोर्चात सहभागी होतील. कारण या बारामतीच्या याच्यामध्ये आजपर्यंत वर्षानुवर्षे चुलता गेला तर पुतण्या आणि पुतण्या गेला तर चुलता अशी इथं सत्ता असल्यामुळं बारामतीत सगळे ओबीसी, धनगर असेल, माळी असेल, वंजारी असेल, 18 बगड जातीतील 12 बलुतेदार, 18 आलोदार हे सगळे दबलेले आहेत. परंतु आता सामान्य जनतेला कळायला लागलंय, इथले प्रतिनिधी म्हणजे जिल्हा परिषद सदस्य काही आले नसतील, काही पंचायत समिती सदस्य आले नसतील, काही नगरसेवक आले नसतील, परंतु सामान्य जनतेला आता आवाज द्यायचं कळायला लागलंय, सामान्य जनतेला रस्त्यावर उतरायचं कळायला लागलंय, सामान्य जनतेला आपल्यावर अन्याय होतो हे कळायला लागलंय. आणि आता आम्हाला कोणी रोखू शकत नाही. नेते नाही आले तर जनता रस्त्यावर उतरणार आणि या लोकांना आता पळता होई थोडी होणार.
आणि ते आज बारामतीकरांनी दाखवून दिलं.
बारामतीकरांनी यांच्या डोक्यातली भय म्हणजे बारामतीकर आता खरं भयमुक्त झालाय आणि येणाऱ्या काळात या पवार काका पुतण्यांना जशास तसं उत्तर द्यायला आता बारामतीकर सज्ज झालाय आणि मी त्यांचं अभिनंदन करतो.
पुढचं नियोजन काय असणार आहे आता?
पुढचं नियोजन आता येणाऱ्या काळात जागोजागी आमच्या सभा होणार, आमचे मोर्चे होणार. आज इथं आहे, हिंगोलीला आहे, मराठवाड्यात अनेक ठिकाणी आमचे मोर्चे आहेत, धरणे आंदोलन आहेत, रास्ता रोको येतं. आणि आता 2 दिवसात पुन्हा बीड जिल्ह्यात मोठी आमची सभा आहे. लवकरच अशा सभा होत राहणार. आम्ही जागोजागी जाऊन ज्या ज्या मराठ्यांनी ओबीसींना फसवलंय त्यांचे नाव घेऊन सांगणार आणि त्यांना घराचा रस्ता दाखवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म तयार करणार, ओबीसीला जागा करणार आणि ओबीसी सुद्धा आता त्या प्लॅटफॉर्मनुसार चालणार आणि ज्या मराठ्यांनी विरोधात षडयंत्र केलं त्याच्या कमरात लात घालण्याचं काम करणार.
खरं तर आबांनी सांगितलं की आज बारामतीकरांनी ओबीसीचे जे आंदोलन केलं, ओबीसीने जे आंदोलन केलं ते दाखवून दिलं की इथून पुढच्या काळातली ही सुरुवात असणार आहे आणि इथून पुढे ही मोर्चे सातत्यानं चालू राहणार आहेत आणि त्यानंतर ही एक धग सगळ्या महाराष्ट्रभर पोहोचल आणि त्यानंतर ओबीसी समाजाला जाग करण्याचं काम इथून सुरुवात झाल्याचं आपल्याला पाहायला भेटेल.